नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण सध्या पिंपरी ग्रामपंचायत या एरियामध्ये आहोत. पिंपरी ग्रामपंचायत या ठिकाणी अंतर्गत रस्ते होत आहेत आणि ते रस्ते जिल्हा परिषदच्या नियोजन आयोगाच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या नियोजन आयोगातून हे कामं होत आहेत. या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, शेख वस्तीतील हे ग्रामस्थ आहेत. यांचं म्हणणं काय आहे की हे काम अतिशय निकृष्ट दर्जात झालेलं आहे आणि या ठिकाणी हे काम होत असताना यांनी सांगितलेल्या कुठल्याही सूचना, त्याचबरोबर या ठिकाणी या कामासाठी वापरलेलं मटेरियल हे अतिशय खराब वापरलेलं आहे आणि कुठेही चांगल्या प्रकारचं काम झालेलं नाही. अशाच प्रकारची यांची प्रतिक्रिया आम्हाला कळल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. काय परिस्थिती आहे, कशा प्रकारचं वातावरण, म्हणजे कसा रस्ता केला गेला हा?
रस्ता एकदम बिनअवस्थेचा आहे सध्या तर, कारण का ही रस्ता टिकाऊ नाही. त्याचं खडीकरण 2 ते 3 इंचाचंच असू शकतं. त्याच्यावर डांबरीकरणाचा हात नॉर्मल दिलेला आहे, त्याच्यामुळे टिकाऊ नाही. पाण्यात जायला सोर्स नाही. त्या एस्टिमेटमध्ये नळ्या टाकण्याचं होतं, पण नळ्या काही टाकलेल्या नाही त्या. मग पाणी ह्या वरच्या माणसाचं पाणी कुठून जाणार, कसं जाणार, ते महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि साईड पट्टी भरलेली काय नाही. ते आता खाली माणूस आहे, वर माणूस आहे, त्याने वाहन कसं वर चढायचं? एक मुलगा परवा दिवशी पडला तिथं गाडी घेऊन वैरण घेऊन जाताना, त्याला काय विजा झाली नाही. तेवढ्याने एक मेहरबानी चांगली आहे, त्याचंच दुसरं काय अडचण नाही. फक्त रस्ता व्यवस्थित व्हावा, चांगला दर्जेदार रस्ता व्हावा, टिकाऊ रस्ता व्हावा, कायमस्वरूपीचा व्हावा.
काम करून किती दिवस झाले?
5 दिवस पूर्ण झाले.
तर लक्षात घ्या, या ठिकाणच्या स्थानिक ग्रामसेवकाशी आम्ही संपर्क साधला. त्यांचं म्हणणं असं आहे की हे रस्त्याचं काम चालू आहे, पुढे काय बाबी आम्ही करणार आहोत. परंतु तिथल्या ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की हे काम अशाच प्रकारे या ठिकाणी रखडलं जाणार आहे आणि कुठेही साईड पट्ट्या भरून दिल्या जाणार नाहीत आणि अनेक प्रकारची कामं या ठिकाणी झालेली आहेत, तेही अशाच प्रकारचे झालेले आहेत, असं ज्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आपण काय सांगाल, काय कामाबद्दल बोलाल?
काय नाही, सगळं मटेरियल हलकं वापरलेलं आहे आणि जी खालनं येणाऱ्या माणसाला साईडपट्ट्या भरून देत नाही ती, परत स्लोप काढून देत नाही ती, ते करून देतो. आणि काम पूर्ण झालं, हा ठेकेदार जगताप आहे, ती मला काम पूर्ण झालेलं आहे आणि आता माझ्या एस्टिमेटाप्रमाणे काम केलेलं आहे म्हणतो ते. मग एस्टिमेट दाखवून द्या आम्हाला, काम कुठल्या दर्जाचं काम केलं हे दाखवून द्या आम्हाला. रीतसर नळ्या टाकल्या नाही त्या, आमच्या अडचणी करून ठेवल्या. आणि माझ्या दारासमोर हे ढिगारा ओतून गेली त्या, हिथनं आम्ही येणार कसं आणि ह्याचं आम्ही काय करणार नेमकं, ह्या ढिगाऱ्याचं काय करणार आम्ही? स्वतः प्लेन प्लेन करणार का काय करणार?
तुम्ही बोलल्यानंतर हे करून दिले, कसं केलं?
आज दुपारी मी रितसर अर्ज द्यायला गेल्यानंतर, रितसर अर्ज द्या गेल्यानंतर ही गपचूप दुपारी आणून टाकलेला आहे.
लक्षात घ्या, या ठिकाणी रस्त्याच्या ह्या बाजूला असणारे काही ग्रामस्थ असतील आणि रस्त्याच्या ह्याही बाजूला येणारे काही ग्रामस्थ असतील. या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की रोडच्या ह्या बाजूला असणारे जे काही ड्रेनेज लाईन असेल किंवा त्यांचं सांडपाणी असेल, ते सांडपाणी त्याला जाण्यासाठी मार्ग मोकळा नाही. तर तशा प्रकारे या ठिकाणी नळ्या टाकून सांडपाण्यासाठी मार्ग मोकळा करून दिला पाहिजे, असंही या ठिकाणी यांचं म्हणणं आहे. त्यांनी तक्रार केल्यानंतर या ठिकाणी त्यांना वरती येण्यासाठी अशा प्रकारे हा मुरुम टाकून दिलेला आहे. आता आपण हे काम कुठं खराब झालंय कसं दाखवाल तुम्ही? खराब झालंय असं कसं दिसेल?
इथं दाखव, दाखव, इथं.
या ठिकाणी आपण पाहू शकतोय की हे काम या ठिकाणी हाताने सुद्धा या ठिकाणी जो लेअर टाकलेला आहे तो निघतोय. तर लक्षात घ्या, अशा प्रकारे केलेलं काम हे भविष्यात टिकणार आहे का, हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे.
इथं बी आहे, इथं बी आहे.
आणि पुढे आपण पाहू शकतोय,
सहज मोकळा मुंडकं निघायचं म्हणलं तर
सहज ट्रॅक्टर आला खालनं.
हे पहा, या ठिकाणी या खालच्या भागातून एक ट्रॅक्टर असा वर आलेला होता आणि त्याच्या ट्रॅक्टरच्या या ठिकाणी जाण्यानं त्या ठिकाणी अशा प्रकारे झालेलं आहे. म्हणजे भविष्यात हे काम टिकू शकत नाही असंच ग्रामस्थांचं या ठिकाणी म्हणणं आहे. की हे ग्रामस्थ या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी हे रस्त्याचे काम झालेले आहे ते दाखवत आहेत. तर असं जर हाताने हे कामाचं जर लेअर या ठिकाणी केलेला लेअर निघत असेल डांबरीचा, तर हे काम अतिशय निकृष्ट दर्जात झालेलं आहे असंच म्हणावं लागेल. आणि या